नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कुटीर रुग्णालय जव्हारचे अधीक्षक व कंत्राटदार यांच्या मध्यस्थीने आंदोलन मागे. आरोग्य विभागातील सफाई कामगार यांचे आंदोलन चार दिवसापासून चालू होते. त्यामध्ये अनेक पक्षांचे संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते. कुटीर रुग्णालय जव्हारचे अधीक्षक श्री कावळे सर यांनी व ठेकेदार यांनी कर्मचाऱ्यांना लेखी स्वरूपात त्यांना आश्वासन दिले व आंदोलन स्थगित केले. पुढे जर आंदोलनाची वेळ तर नक्कीच आम्ही आंदोलन करू असे कर्मचाऱ्याचे मत मत होते, परंतु मागण्यावरती चर्चा करून आंदोलन स्थगित झाले असे जव्हार अधीक्षक श्री कावळे सर यांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस जव्हार तालुका गणेश दळवी यांची रिपोर्ट.
आज आपण जव्हार येथील पत पतंगशाह कुटीर रुग्णालय येथे जे सफाई कर्मचाऱ्यांचं आंदोलन होतं ते आज कावळे सर यांच्या माध्यमातून आणि विविध पक्षाचे किंवा संघटनांचे लोकप्रतिनिधी इथं हजर होते आणि त्यांच्या अनुषंगाने जे काही चर्चा झाली या ब- बद्दल आपण जाणून घेऊ.
फेब्रुवारीपर्यंत फेब्रुवारी.
जे सप सर सफाई कामगारांचं जे आंदोलन होतं त्या संदर्भात तुमची जी चर्चा झाली त्या संदर्भात तुम्ही काय सांगा?
सफाई कामगाराच्या वेगवेगळ्या मा मागण्या होत्या. जसं तो पी एफ कट झाला आहे तो पण त्यांना काय वाढीव असेल तो मिळेल शासनातर्फे किंवा त्यांच्या संस्थेतर्फे. आणि दुसरं जे यांचं टेंडर संपेल आता एक तारखेला म्हणतात, तर दुसरे जे येथील कॉन्ट्रॅक्टर त्यांच्याशी बोलणं करून आपण जे स्वच्छता सेवक आता काम करतायत त्यांना कंटिन्यू करण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि आज चांदणे साहेबांनी सांगितलं की बाबा मागचा यांचा जो पगार आहे चार महिन्याचा, पाच महिन्याचा, तीन महिन्याचा, तो अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत जमा होऊन जाईल. आणि अशा प्रकारे आजचं हे काम बंद आंदोलन सगळं सफाई कामगार मागे घेतील अशी मी आशा करतो.
आशा करतो.
आणि आजच्या कार्यक्रमास जे उपस्थित होते सभापती मॅडम लहारे मॅडम यांचं मी आहेत का?
प्रश्न आहे
बरं,
जे आपण जे कंत्राटी पद्धत जी वापरली आहे, आरोग्य विभाग म्हणजे हा मोठा आहे, आरोग्याच्या बाबतीतला विषय आहे आणि याच्यात जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर जर ही आरोग्य यंत्रणा जर चालत असेल तर याचे दुष्परिणाम पुढे काय होऊ शकतात याबद्दल जरा सविस्तर माहिती सांगा.
नाही हे तर नाही सांगू शकत आपण, कारण हे कसं आहे संस्थेतर्फे चालू आहे.
जे कंत्राटी कर्मचारी आहेत, सफाई कामगार आहेत, यांनी कोरोना काळात एवढं जीवाचं म्हणजे त्यांच्या पण जीवाचं काळजी न करता, त्यांच्या कुटुंबाची काळजी न करता जे त्यांनी काम केलं आहे त्याची शासन स्तरावर चर जी त्यांना सरळ सेवेत कायम करावे अशी त्यांची मागणी होती, तर त्याचा विचार केला जाईल का?
हां हां नक्कीच त्यांचा म्हणजे त्यांना जे आतापर्यंत काम केलं आहे त्यांचा अनुभव सर्टिफिकेट देण्यात येईल. कोरोना काळात जे काम केलं आहे त्याचं पण त्यांना प्रशस्तीपत्रक वगैरे पुरवण्यात येईल, ते त्यांच्या सेवेत काम येईल.
नक्कीच कर्मचाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे जे एजन्सीवाले आहेत आणि इथले अधीक्षक आहेत कावळे सर यांच्या माध्यमातून, तर पुढे नक्की शासन स्तरावर त्यांचा विचार केला पाहिजे. एवढी मी A B P India news ट्वेंटीच्या माध्यमातून सूचना करतो आणि प कॉर्डिनेटर फैजल खानचे जोडीला गणेश तडवी यांची रिपोर्ट.